कोण म्हणतं घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
बांधकाम कामगार एकजुटीचा.
विजय असो.
बांधकाम कामगार एकजुटीचा.
विजय असो.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा.
विजय असो.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा.
विजय असो.
आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
बांधकाम कामगारांच्या मुलांना नोकरी समावेश.
झालंच पाहिजे.
बांधकाम कामगारांच्या मुलांना नोकरी समावेश.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
बांधकाम कामगार एकजुटीचा.
विजय असो.
सहाय्यक कामगार आयुक्त करतात काय?
झोपा काढतात दुसरं काय?
सहाय्यक कामगार आयुक्त करतात काय?
झोपा काढतात दुसरं काय?
कामगार मंत्री करतात काय?
झोपा काढतात दुसरं काय?
मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
चौकशी करा, चौकशी ईडी.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अप्पर कामगार आयुक्त शैलेंद्र पोळ यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अप्पर कामगार आयुक्त शैलेंद्र पोळ यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अप्पर कामगार आयुक्त शैलेंद्र पोळ यांची खातेनिहाय चौकशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कामगार आयुक्त शैलेंद्र पोळ यांची खातेनिहाय चौकशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अप्पर कामगार आयुक्त शैलेंद्र पोळ यांना निलंबित
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांची खातेनिहाय चौकशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांची खातेनिहाय चौकशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हो, सगळ्या इकडे तोंड करा, इकडे तोंड करा. असं करा, समोर तोंड करा. महिला पुढे या. हो, सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे. सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे ना.
बांधकाम कामगारांना न्याय बांधकाम कामगारांना न्याय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं.
ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा.
विजय असो.
छत्रपती शिवाजी राजांचा.
विजय असो.
छत्रपती शिवाजी राजांचा.
विजय असो.
क्रांती सूर्य ज्योतिराव फुलेंचा.
विजय असो.
क्रांती सूर्य ज्योतिराव फुलेंचा.
विजय असो.
राजश्री छत्रपती शाहू राजांचा.
विजय असो.
राजश्री छत्रपती शाहू राजांचा.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा बांधकाम कामगारांना न्याय बांधकाम कामगारांना न्याय बांधकाम कामगार एकजुटीचा बांधकाम कामगार एकजुटीचा बांधकाम कामगारच्या मुलांना नोकरीवरती समाविष्ट
विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. विजय असो. विजय असो. केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
बांधकाम कामगारच्या मुलांना नोकरीवरती समाविष्ट
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी राजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुल्यांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
विवेक कुंभाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या विवेक कुंभाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
याचबरोबर इनरव्हील कोल्हापूर हेरिटेज आणि इनरव्हील कोल्हापूरचे सदस्य यामध्ये गीता कदम, सोमय्या कदम, अर्चना चौगले, सुवर्णा गांधी, नेत्रा कुरबट्टी यांचा समावेश होता.
कामगार मंत्र्याचं करायचं काय? आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती
Gramdevata प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आलाय मला.
लागत नाही, दिसत नाही.
आता कोण कोण बिन पॅनल ठेवा सगळं.
बघा तेवढं मुद्द्यावर बोला, काय पाहिजे.
जर आंदोलनात आहे, फोन करतो. थोडं इकडे थांब. जायचं.
एक मिनिट, मोजक्या शब्दात तुमच्या काय मागण्यात, काय आंदोलन आहे, जरा जरा मागे.
बघा, ओके.
हा, बोला.
बोला.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं अनेक महिने, अनेक वर्षे आपण बांधकाम कामगार मंडळाच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करत असताना, गेल्या वर्षी अनेक वर्ष संघर्ष करत असताना महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ शासन बांधकाम कामगारांच्या हितासाठी उपलब्ध केलेले आहे. हे उपलब्ध केलेलं असताना मंडळामध्ये 10 सदस्यांची संख्या असते. त्यामध्ये 3 शासकीय प्रतिनिधी, 3 कामगार प्रतिनिधी, 3 मालक प्रतिनिधी आणि 1 मंडळ सचिव असे 10 सदस्यांची ही मंडळ असते. परंतु हे गेल्या 4-5 वर्षामध्ये तिथं कोणतेही सदस्य नाही, तिथं संख्याबळ नाही, सदस्यांची संख्या नाही. फक्त मंडळाचे सचिव म्हणून विवेक कुंभार आणि कामगार मंत्री राज्याचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून माननीय सुरेशभाऊ खाडे हे दोघेच निर्णय घेत असल्यामुळे अगदी मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी निर्णय घेऊन भ्रष्टाचार अनेक फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामध्ये एकच उदाहरण सांगायचं म्हणजे जे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळ कल्याणकारी मंडळ आहे, त्या मंडळामध्ये बांधकाम कामगार मंत्र्यानं त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या नावावर S2 private limited company या नावाने संपूर्ण राज्यामध्ये बांधकाम कामगार कार्यालयामध्ये मनुष्यबळ पुरवण्याचा जो ठेका घेतलेला आहे, त्या ठेक्याच्या माध्यमातून जे काही कर्मचारी भरलेले आहेत तेच त्यांच्या सगळ्या सोयरे आणि भाजपचे पदाधिकारी आहेत अशी राज्यामध्ये वस्तुस्थिती आहे. त्यामुळं हे मंडळ बांधकाम कामगाराच्या हिताचं आहे की भाजप पक्षाचा आहे असा एक प्रश्नचिन्ह आमच्या समोर उभा राहिलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्ष आम्ही मागणी करतोय, वारंवार सांगतोय, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमा, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमला जात नाही आणि या ठिकाणी जे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून जे काम करतात.